आपण आज इथे अशा कोबीच्या खुसखुशीत वड्या बनवणार आहोत. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे कोबीची वडी बनवणार आहोत. ह्याला काही फारसं साहित्य लागत नाही आणि पटकन होतात. चला आपण लगेच बनवायला घेऊया. इथे आपण पावशेर कोबी असा बारीक किसून घेतलेला आहे. याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर इथे टाकून घ्यायची आपण. भरपूर कोथिंबीर टाकल्यामुळे आपली वडीला एक टेस्ट छान येते. आलं, लसूण, जिरे, हिरवी मिरची असं खलबत्त्यामध्ये आरडं भरडं कुटून घेतलेले ते पण याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. इथे हळद टाकून घेते. एक चमचा भरून इथे जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. एक चमचा भरून इथे धणे पावडर टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे मिरची पावडर टाकून घेतलेली. ऑलरेडी आपण इथे हिरवी मिरचीचं वाटण टाकून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या तिखटनुसार इथे टाकू शकता. एक चमचा बडीशोप अशी आरडी भरडी खलबत्त्यामध्ये कुटून टाकते. तुम्ही टाकून बघा, खूप टेस्टी लागते ती वडी. थोडासा ओवा इथे हातावर कुस्करून घातलेला आहे. इथे एक चमचा भरून तीळ टाकून घेतलेले आहे. ते चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेले. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया. या सर्व कोबीला हे मसाले छान लागले गेले पाहिजे असं आपल्याला हे छान इथे आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपल्या ह्या कोबीला हे सर्व मसाले इथे छान लागले गेलेले. इथे आपण एक कप भरून डाळीचं पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. अजून इथे अर्धा कप मी इथे ॲड केलेलं आहे. इथे अर्धा कप भरून तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. साधारण हे पाच चमचे तांदळाचं पीठ इथे आपण आता टाकून घेतलेलं आहे. आपण हे छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ, कोबी हे सर्व मसाले छान आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपण एक पण पाण्याचा थेंब टाकायचा नाही आहे. कोबी ओली असते, कोबीलाच मुळात पाणी सुटलेलं असतं. तुम्ही इथे बघू शकता पीठ इथे छान मळल्या जातं, पाण्याची काही इथे आवश्यकता नसते, म्हणून आपण इथे पाणी अजिबात टाकणार नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे पटकन मळल्या जातं, इथे फारसा काही वेळ पण लागत नाही. आता आपलं हे तयार झालेलं आहे पीठ. पावशेर कोबीला इथे मला दीड कप डाळीचं पीठ आणि अर्धा कप तांदळाचं पीठ हे परफेक्ट इथे लागलेलं आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. इथे असं छान थापून घ्यायचं. ह्याच्यावर एक सारखं असं इथे आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. इथे आपलं थापून झालेलं आहे. थापल्यानंतर आपण हे हे एक सारखं असं करून घ्यायचं आहे. थापून झाल्यानंतर ह्याच्यावर पुन्हा थोडेसे असे तीळ टाकून घ्यायचे की वडी खाताना तीळ छान लागतात. इथे आपलं गॅसवर पातेलं ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेले आहे. आता आपण ही चाळण ठेवून घेऊया. परफेक्ट दहा मिनिटच ठेवायचं. दहा मिनिटानंतर आपण इथे चेक करायची पण आपल्याला गरज नसते. दहा मिनिटात आपले इथे परफेक्ट होतं. आपण गॅस बंद करून टाकलेला आहे. थंड झाले की वड्या कापून घेऊया. इथे आपली वडी छान कट करून झालेली आहे. आपण एक काढून बघूया. इथे वडी छान मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण ही शालो फ्राय करून घेऊया. इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. आपण इथे वडी सोडून घेऊया. तुम्हाला डीप फ्राय करायची असेल तर तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकता. मी इथे शालो फ्राय करत आहे. इथे आपल्या वडी अशी छान सोडून झालेली तेलामध्ये. आपण चेक करूया आणि याला सावकाश असं साईड चेंज करून घ्यायची. वाव, मस्त खरपूस अशी इथे गोल्डन कलर आलेला आहे आपल्या वडीला. वडी किती अशी गोल्डन कलर आलेला आहे तेवढीच खायला पण चविष्ट असते. खरपूस अशी झालेली आहे. कलरवरनच तुम्ही अंदाज घेऊ शकता आपली वडी कशी चवीला छान झालेली आहे. आता आपण एक दोन मिनटं हे होऊन देऊया. इथे आपली वडी हे बघा झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. ते काढताना सावकाश काढायच्या, गरम असतात. पुढच्याही अशाच सोडून घेते. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.